और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर विजी कूलर एलईडी टेलीविजन सेमी डोंबिवली पश्चिमेकडील गणेशनगर भगवान काटेनगर मधील दोनशे नऊ घरांवर रेल्वे प्रशासनाने कारवाईची टांगती तलवार लावली आहे रेल्वे जागेवर अतिक्रमण केल्याचा ठपका ठेवत नऊ डिसेंबर रोजी रहिवाशांना नोटिसा बजावण्यात आल्या या नोटिसा मिळाल्यानंतर रहिवाशांच्या पायाखालची जमीन सरकली आहे आम्ही आमच्या जीवनभराची पूंजी घालून घर विकत घेतलं पालिकेत नियमित कर भरतो मात्र आमची फसवणूक झाली असून आम्ही अतिक्रमण केलेलं नाही असा आक्रोश रहिवाशांनी केलाय या संदर्भात गणेशनगर पुनर्वसन कृती समितीच्या वतीने भगवान काटेनगर येथे सभेचे आयोजन करण्यात आलं होतं अध्यक्ष शिवशंकर धबडगे सचिव संदीप सावंत खजिनदार सचिन कांबळे कार्याध्यक्ष रामदास साटम उपाध्यक्ष श्रद्धा वाडवळ बिर्डे यांच्या उपस्थितीत मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित राहिले या सभेत माजी नगरसेवक जनार्दन म्हात्रे रिपाई आठवले गटाचे माणिक उघडे हेही सहभागी झाले होते रहिवाशांनी आमदार व भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना निवेदन देत आपल्या समस्या मांडल्या रहिवाशांनी स्पष्ट केलं की त्यांनी दोन हजार बारा तेरा पासून विकासकाकडून पैसे भरून घरे विकत घेतली आहेत सर्व कागदपत्रे त्यांच्या जवळ असून आम्ही कोणतंही अतिक्रमण केलेलं विकासकाकडून फसवणूक करण्यात आली आहे सरकारने आमच्या समस्यांकडे लक्ष द्यावे अन्यथा न्याय मिळवण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरणार असा इशाराही त्यांनी दिलाय रहिवाशांनी सरकारकडे मागणी केली आहे की के आम्हाला बेघर करू नका पुनर्वसन करा किंवा मोबदला द्या अन्यथा आमच्या कुटुंबासह आम्ही मोर्चा काढू असं समितीने स्पष्ट केलंय मी शिवशंकर गणपत धबडगे गेल्या बारा वर्षापासून मी ते वास्तव्यास आहे मी एक मोलमजुरी करणारा माणूस आहे आणि या मोलमजुरी करून थोड्याशा कष्टाच्या पैशातून मी येथे वास्तू खरेदी केलेली आहे परंतु आता या डिसेंबर महिन्यामध्ये रेल्वेची नोटीस आली आणि त्यामध्ये सांगितलेलं आहे की हे घर या रेल्वेच्या जागेत अतिक्रमण केलेलं आहे परंतु हे कोणत्याही पद्धतीचं आम्ही अतिक्रमण केलेलं नाही तर विशिष्ट मोबदला देऊन हे घर आम्ही विकत घेतलेलं आहे आणि जर आता परिस्थितीत हे घर बाधित होत असेल तेव्हा माझ्या पुढे प्रश्न आहे की मी पुढचं आयुष्य कसं जगायचं तेव्हा मला प्रशासनाला किंवा रेल्वेला एवढीच विनंती आहे की आम्हाला कोणत्याही प्रकारचं घर बाधित न करता आमचं पुनर्वसन करण्यात यावं किंवा योग्य ते मोबदला देऊन आम्हाला कोणताही बाधा न येता आमच्यावर जे काही आहे त्याचं संकट आहे त्याचं निवारण करावं धन्यवाद माझं नाव श्रद्धा विलास वाडवळ आहे मी या गणेशनगर भगवान कटे साळेमध्ये आज बारा वर्ष राहत आहे माझे ह्या इथे जे रेल्वेची नोटीस आली आहे त्याच्याबद्दल आमचं सगळ्यांचं एकच मत आहे की आम्हाला प्रशासनाने या रेल्वेने आम्हाला ह्याच्याबद्दल काहीतरी आम्हाला गणेश म्हणजे ह्या जागेबद्दल किंवा आणि आमची जी फसवणूक केली आहे त्याच्याबद्दल आम्हाला काहीतरी मोबदला द्यावा आम्हाला आमचं पुनर्वसन करावं आणि दुसरं म्हणजे आमचं आता प्रयत्न चालू आहे की आम्हाला जसं कोर्टामध्ये आम्ही केस टाकून ती लढतो न्या, आहे त्या कोर्टामधूनही आम्हाला काहीतरी ज्ञान न्याय मिळावा याच्यासाठी आम्ही सगळं प्रयत्न करत आहोत याच्यासाठी आम्ही रवींद्र चव्हाण श्रीकांत शिंदे यांच्याशी पत्रव्यवहार केलेला आहे परत आमचे जनार्दन म्हात्रे आहेत नगरसेवक त्यांच्याशीही आमचं बोलणं झालेलं आहे तेही आम्हाला मदत करतात आता त्यांनी पण याच्यातून आम्हाला सरकारकडे एवढीच विनंती आहे की आमच्या या जागेबद्दल किंवा आमच्या जे संकट आले त्याचा तुम्ही पुनर्वसन करावं बस एवढीच माझी मागणी आहे माझं नाव संदीप साबाजी सावंत मी या ठिकाणी या विभागामध्ये दहा वर्ष राहत आहे तर आम्ही आज सर खूप थकलो आहे गेल्या डिसेंबर नऊ डिसेंबरपासून आम्हाला जी नोटीस लागली त्यापासून आमची विभागातील सर्व नागरिकांची समितीची आमची पळापळ सुरू आहे आज सकाळीसुद्धा आम्ही स्थानिक आमचे आमदा, आमदार विभागाचे आमदार रवींद्रदा चव्हाण यांच्यासुद्धा आम्ही सकाळी जाऊन चर्चा केली त्यानंतर स्थानिक नगरसेवक तसेच लोकसभा खासदार श्रीकांत शिंदेसाहेब यांच्यासुद्धा ऑफिस ठिकाणी जाऊन आम्ही त्यांना आमचं पत्रक दिलेलं आहे आणि असं असताना आम्ही आमचा हा जो रेल्वेने आम्हाला नोटीस दिली त्याबद्दल आमचं न्यायालयीन प्रक प्रक्रिया चालू आहे न्यायालयामध्ये केस चालू आहे जरी आम्हाला आम्ही जर घरं घेतली आहेत ती विकत घेतलेली आहेत आम्ही कुठे रेल्वेच्या जागेवर अतिक्रमण केलेलं नाही रेल्वे जर आम्हाला म्हणत असेल अतिक्रमण केलं तर आम्ही आमच्याकडे जे आम्हाला रेल्वे इथल्या बिल्डर वर्गाने जे आम्हाला पेपर दिले आहेत आम्ही जागेचा टॅक्स भरतो हे सगळं आम्ही त्यांना सादर करतो आहे आम्ही कोर्टालासुद्धा आम्ही ते रेल्वे कोर्टालासुद्धा ते आम्ही सादर केलेलं आहे आम्हाला आमची वास्तू आम्ही आमच्या मेहनतीने आमच्या मुलाबाळांचा भवितव्याचा विचार करून मोलमजुरी करून या ठिकाणी विभागातील राहणाऱ्या गरीब वर्ग महिला वर्ग आणि नोकरदार जे आहेत त्यांनी अथोनात मेहनत करून हे घर स्वतःसाठी घेतलेलं आहे स्वतःच्या मुलाबाळांचा आणि आंदोलनाची दिशा काय या ठिकाणी घरं आहेत चारशे दहा घरं आहेत विभागामध्ये आणि दोनशे नऊ लोकांना नोटीस लागलेली आहे रेल्वेची आणि तरी पण काही गोष्टी आम्हाला मा सिद्ध झाल्या की ही रेल्वेची जागा आहे त्यामुळे पूर्ण विभाग आम्ही एकत्र येऊन या विषयाला आम्ही न्यायालय लढा देत आहोत आणि जर आम्हाला हे आमचं जर छात्र हरपलं घर हरपलं तर आम्हाला कुटुंबासमवेत सामूहिक आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही आणि आम्ही ते करणार आम्ही प्रशासनाला सांगतोय की आम्ही हे सर्व विकत घेतलेलं आहे आम्ही ज्या गोष्टी विकत घेतलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टीचा आमच्याकडे पुरावा आहे आम्ही कोणत्याही जागेवरती रेल्वेच्या या शासनाच्या जा, प्रशासनाच्या जा जा जागेवर अतिक्रमण केलेले नाही रोशनी खोत स्वानंद मीडिया डोंबिवली ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा